हा अभंग जनाबाई महाराजांचा आहे आणि या अभंगातून जनाबाई महाराज ह्या आपल्याला उपदेश करतात. उपदेश, उपदेश म्हणजे काय? उपदेशाचे प्रकार किती असतात? उपदेश कोणी करावा आणि उपदेश कोणाला करावा? विठाला विठाला. उपदेश, उपदेश, उपदेश म्हणजे काय? तर आपण सामान्य दृष्टीने जर पाहिलं तर उपदेश म्हणजे सांगणं समजितात. आपण जर म्हणलो, ए बाळ्या शाळेत जाय, असं आई काय करते, मुलाला सांगत असते. याला काय म्हणतात आपण? उपदेश करणं. पण याला उपदेश म्हणत नाही. उपदेश आणि सांगणं याच्यामध्ये भिन्नता आहे, वेगवेगळे आहे. उपदेश वेगळा असतो आणि सांगणं वेगळं असतं. याचा जर शास्त्रीय दृष्टीनं जर विचार करायचा झाला तर उपदेश आणि सांगणं याच्यामध्ये व्याप्ती व्यापक संबंध आहे. विठाला विठाला. उपदेश हा व्याप्य असतो आणि सांगणं हे व्यापक असतं. म्हणजे सांगण्यामध्ये उपदेश असतोच असं नाही, पण उपदेशामध्ये सांगणं असतं. या अभंगातून उपदेश करतात. उपदेश, उपदेश काही सांगणं याला उपदेश म्हणत नाही. शाळा शिकणं, आमक पैसा कमीणं, जगाला लुटणं, लूट भारत देश, याला सांग उपदेश म्हणत नाही. उपदेश, उपदेश म्हणजे हिताचं सांगणं, हिताचं, ज्याच्यामध्ये हिताचं सांगितलेलं असतं, ज्याच्यामध्ये आपलं कल्याण सांगितलं असतं, त्याला उपदेश म्हणतात. आणि उपदेश कोणालाही करता येत नाही महाराज. उपदेश, उपदेश, हा उपदेश फार महत्वाचा आहे, फारच महत्वाचा. आपलं आयुष्य घडतही उपदेशामुळं आणि बिघडतही उपदेशामुळं. विठाला विठाला. शास्त्राच्या भाषेत जर सांगायचं झालं तर अज्ञात ज्ञापकत्वात सप्रयोजनत्वात शास्त्रस्य शास्त्रत्वम याला उपदेश म्हणायचा. जे अज्ञात आहे, जे जीवाला कळत नाही, पण ते कळण्याची अत्यंत आवश्यकता आहे आणि ते दुसरं कोणी सांगू शकत नाही, ते जे सांगतात त्याला उपदेश म्हणतात. हे झालं उपदेश शब्दाचा अर्थ. तसं सामान्य दृष्टीने जर पाहिलं तर उपदेशाचे शास्त्राने दोन प्रकार केले. कोणते उपदेशाचे दोन प्रकार केले? तर एक सामान्य उपदेश आणि एक विशेष उपदेश. सामान्य उपदेश म्हणजे काय हो? याच्यावर जीवाकरता जे सांगितलेलं असतं, हे करा ते करा. म्हणजे आजचा जर अभंग जर आपण बघितलं तर सामान्यच उपदेश केलेला आहे, याच्यात काही विशेष लोकांना सांगितलेलं नाही. पण काही अभंगामध्ये विशेष सांगतात, ब्रह्मचारी धर्म भोकावी अक्षरे, हे फक्त ब्रह्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी हा उपदेश केलेला आहे, इतरासाठी नाही. म्हणून आजच्या अभंगामध्ये काय करतात तर सामान्य उपदेश करतात. पण उपदेश कोण करतात, कोण करू शकतो उपदेश? उपदेश करण्यासाठी अधिकारी लागेल ना. कोणी उपदेश करू शकतं का? आज उठलं आपण सांगायला लागलो, अरे हे करा, अरे ते करा, चालन का? आज जर बाबा तुम्ही जर गेले आणि तिथं सकाळी सांगितलं गंगाखेड उद्या बंद राहणार, राहणार का? आणि गुट्टे साहेबांनी येऊन सांगितलं तर तेच ऐकू शकते का? त्यांचा तो अधिकार आहे. उपदेश करायचा जर झाला तर परमार्थात जर बघितलं झालं तर अधिकारी लागेल ना. का कोणी उठलं आणि उपदेश केला तर चालन?
नाही चालत महाराज. उपदेश करतात ते विशेष लागतात, विशेष विशेष. आणि ज्याचा उपदेश करायचा त्याला त्याचा अनुभव आलेला असावा. कोणालाही उपदेश करता येत नाही. तर आजच्या अभंगामध्ये जनाबाई महाराज उपदेश करतात. काय अधिकार आहे त्यांच्यावाला? काय अधिकार आहे त्यांचा? अधिकार जर सांगायचं झालं, 7 दिवस जर कीर्तन केलं तरी सांगता येत नाही. 7 दिवस नाही सांगता येत, पण रासभरात तेवढं सांगता येईल तेवढं सांगा ना, आहे का नाही? तेवढं सांगायला काय अडचण आहे आपल्याला? तर जनाबाईचं जर पाहिलं आपण चरित्र दृष्ट्या जर पाहिलं, एक दिवशीचा प्रसंग होता. जनाबाई महाराज ह्या गोवऱ्या गोळा करण्यासाठी गेल्या आणि काही मैत्रिणी सोबत होत्या. रोज जायच्या, गोवऱ्या जमा करायच्या, घेऊन यायच्या. पण व्हायचं काय, जनाबाई महाराजांना गोवऱ्या जमा केल्या त्या भरपूर असायच्या आणि मैत्रिणी गोळ्या केल्या की त्या थोडे थोडे असायच्या. तिला प्रश्न पडायचा, ही चोरत नसून आपल्या गौऱ्या, आपण गौऱ्या जमा करतो, ही गौऱ्या जमा करते. बरं हिचं बघावं तर ही लिटर करीत राहते, हिला कोण गौऱ्या का जमा करायला वेळ मिळतो आणि आपण आलो तसं लगेच गौऱ्या जमा करायला लागतो. आपल्या गौऱ्या कमी भरत्या आणि हिच्या का जास्त भरत्या, असं त्याला प्रश्न पडायचा. बरेच दिवस त्यांनी असं पाहिलं, लपून पाहायच्या काही चोरती का काय आपल्या. पण एक दिवशी त्यांनी आरोपच घेतला, ए जने, तू आमच्या गौऱ्या चोरती, तुझ्या गौऱ्या जास्त होत्या, विठ्ठल विठ्ठल तिकडे म्हणत राहती पण पुन्हा जास्त गौऱ्या घेऊन जाते, आम्ही इतकुल्या गौऱ्या घेऊन जातो. असं तिच्या मित्रिणीला प्रश्न पडायचा. तितक्यात एक दिवशी कबीर महाराज काशीहून आले, भांडायला लागले आपसामध्ये. कबीर महाराज म्हणजे, ए पोरी हो, का भांडता तुम्ही, काय झालं तुम्हाला भांडणे करण्यासाठी? अहो बाबा इकडे या तुम्ही म्हणे, तुम्ही सांगा, हे बघा म्हणे, आम्ही गौऱ्या जमा केल्या, हिने गौऱ्या जमा केल्या, मग हिच्या गौऱ्या ज्यादा का आमच्या अगं म्हणे ते जास्त वेळ असन, ती जास्त गोळा करीत असन म्हणून तिचे जास्त होते, त्याचा काय प्रश्न आहे? अरे नाही हो बाबा, आम्ही लवकर येतो, जास्त वेळपर्यंत जमा करतो आणि तरी आमच्या कमी भरतात. त्यांनाही फरक वाटलं. आता साहजिकच आहे ना, आता आपण दोघं जण जर पाण्याला गेलो, पाणी जर भरायचं म्हणलं, गौऱ्या धरा तुम्ही, आता तुम्ही 4 तास जमा केल्या, मी एकच तास जमा केल्या, तरी तुम्ही माझ्या तुमच्यापेक्षा माझे जास्त झाले, असं कसं व्हायला पाहिजे? व्हायला नाही पाहिजे ना. पण असं व्हायचं. कबीर महाराजांनाही प्रश्न पडला. कबीर महाराज म्हणे, अरे बाई तू चोरीत तर नाही ना गौऱ्या? अहो नाही हो बाबा, मी कशाला चोरी करू, आणि वैष्णव लोक आहे, वैष्णव लोक कुठे चोऱ्या करतात का? माळ घातलेली पांडुरंगाची, त्यांनी पांडुरंगाची माळ घातली, ते चोरी करीन का? मग तुझ्या गौऱ्या काय जास्त होतात? असं प्रश्न केला. बाबा मी काही खोटं बोलत नाही तुम्हाला, म्हणे तुम्ही परीक्षा घ्या. काय परीक्षा घ्यायची म्हणे? बघा मी त्या गौरीला हात लावतो म्हणे, ती गौरी काय करती, विठ्ठल विठ्ठल म्हणती. मग आधी त्याच्या मैत्रिणीच्या सगळ्याच्या गौऱ्या चेक केल्या, त्या गौऱ्याच होत्या, त्या कशाला विठ्ठल विठ्ठल म्हणत्या? पण जनाबाईच्या गौरीला ज्यावेळेस कान लावला कबीर महाराजांनी, अक्षरशः त्याच्यामध्ये विठ्ठल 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 ध्वनी निघायचा. इतका जनाबाईचा अधिकार, म्हणजे त्यांचा ज्या ज्या वस्तूला स्पर्श झाला त्या वस्तून काय होतं, विठ्ठल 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 ध्वनी येतो. इतका जनाबाईचा अधिकार आहे. विठ्ठला विठ्ठला.
महाराज, परमात्मा साधा नव्हता, तो फार चतुर आहे, चतुर, चतुरात शिरोमणी, इतका चतुर असणारा परमात्मा. पण एक दिवशी जनाबाईना गोवऱ्या जमा केल्या आणि भरपूर गोवऱ्या जमा केल्या, उचलून न्यायला कोणी जवळ नाही. इकडं पाहती तिकडं पाहती, कोणी नाही. खूप कष्टाने उचलण्याचा प्रयत्न केला, दोन्ही हात लावले, पण गोवऱ्या काही उचलत नव्हत्या. तितक्यामध्ये एक जण बाजूला व्यक्ती दिसला, जनाबाई आवाज दिला, ए मेल्या इकडे पाहतो काय? परमात्मा धावतच आला. तो काम करतो पण त्याला काय वाटतं, आपल्याला सांगायला पाहिजे, सांगितलं की काम करतो तो. त्यांनी गोवऱ्या उचलून दिल्या. जनाबाईच्या लक्षात आलं, हा सामान्य व्यक्ती नाही, हा देव आहे, देव, देव पांडुरंग आहे. अगं जनाबाई, तू कशाला गोवऱ्या उचलते, मी घेतो ना, मी कशासाठी एवढा म्हणायची. महाराज जनाबाई म्हणे, अरे बाबा मला गावातले लोक रागवतील, तू देव आहे, परमात्मा आहे, तुझी सेवा करतात लोक, आणि तू आमच्या गोवऱ्या उचलतो का? असं म्हणल्याच्या नंतर त्याने ऐकलं नाही, स्वतः गोवऱ्या डोक्यावर घेतल्या. आणि नामदेव महाराजांची जी सेवक असणारी जनाबाई महाराज आहे, तर त्यांची भगवान परमात्मा सेवा करायचा. अक्षरशः गाव जवळ आलं आणि गाव जवळ आल्याच्या नंतर जनाबाईंना सांगितलं, अरे देवा, त्या तुझ्या डोक्यावर ज्या गौऱ्या आहे ना त्या माझ्याकडे दे रे, गावातले लोक मला बोलतील. पांडुरंगाने अल्लाह ते डोकले बाजूला काढलं आणि जनाबाईच्या डोक्यावर ठेवलं. आणि जनाबाईच्या डोक्यावर ठेवलं त्याच्यानंतर आल्हाद जनाबाईची जीवर ठेवलेली चप्पल होती ती काढली आणि भगवान परमात्मा डोक्यावर घेऊन नाचू लागले. इतका अधिकार जनाबाई महाराजांचा आहे. म्हणून इतका अधिकार संपन्न असणारे जनाबाई महाराज तुम्हा आम्हाला जड जीवाचा उद्धार करण्यासाठी उपदेश करतात. अभंगाच्या प्रथम
येऊनिया देख करा देहाचे सार्थक.
काय सांगतात, तर जन्माला येऊन तुम्ही पहा, जन्मा येऊन या देख, देख म्हणजे पहा, काय पाहायचं, तर करा देहाचे सार्थक. तुम्ही जन्माला येऊन पहा आणि काय करा, तर या नरदेहाचं सार्थक करा. या पहिल्या चरणामध्ये दोन शब्द फार महत्वाचे बघा, कोणता, देख आणि करा. आपण जर पाहिलं तर याचे चार प्रकार पडतात. काही लोक पाहतात पण करत नाही, काही लोक करतात पण पाहत नाही, काही करत नाही पाहत नाही, आणि काही पाहत आणि करतात. विठाला जनाबाई महाराज म्हणतात जन्मा येऊन या देख. आता आपण तिथे चार प्रकार केले. काही लोक काय करतात, फक्त पाहतात. अमृताची गोडी पुढीला सांगती, आपण उपवाशी मरून या. पाहतात, ग्रंथाचं अध्ययन करतात, वेदशास्त्र संपन्न असतात. आत्म्याबद्दल त्याला विचारत नाही, एकाच मत काय लगेच सांगतात, बौद्धाचं मत काय लगेच सांगतात, सांख्याचं मत काय लगेच सांगतात, सगळा अभ्यास असतो. ह्या अभंगपाठ लगेच सांगतात, याची कुठे वेलांटी चुकली लगेच सांगतात, सगळं सांगतात, गाथा पाठ, हरिपाठ पाठ, सगळं पाठ, फक्त पाहतात पाहतात, करीत काहीच नाही. तसं काही लोक फक्त काय करतात, पाहत असतात, पाहत असतात.
काही लोक फक्त करतात, पाहत काहीच नाही. फक्त संतांचे पायी हा माझा विश्वास. फक्त काय करतात? पाहतात, करत काहीच नाही. हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार, काही लोक पाहत काहीच नाही, बिचारे श्रद्धाळू असतात, भाविक असतात. संतांनी सांगितलं ना तुम्हाला हे केल्याच्या नंतर हे मिळणार, ते करतात. काही लोक पाहत नाही आणि करत नाही. ही पामराची अवलाद. पाहत काही नाही आणि करत पण नाही. बरं, एखादा वारीला चाललं का, आपण तर जाणार नाही, पण तो चालला त्याला सुद्धा सांगते, ओ काय काम धंदा सोडून वारीला जाता, घरचं काम करायचं आणि काही कळत का तुम्हाला? काम करायचं, पैसा कमायचा इकडं आणि तुम्ही वारीला चालले पै पै. बरं, आपण जात नाही पण दुसऱ्याला जाऊ देत नाही. स्वतः काही पाहत करत नाही आणि दुसऱ्याला करू देत नाही. पण चौथा वर्ग जर आपण जर पाहिला, तो पाहतो बी आणि करतो पण. तर जनाबाई सारखे, तुकोबारायासारखे, ज्ञानोबारायासारखे, नाथ महाराजांसारखे यांनी स्वतः पाहिलं सुद्धा आणि काय केला, अनुभव येऊन पण सांगितला. तुकोबाराय सुद्धा
अनुभव आले अंगा ते या जगाते तसे.
संत हे स्वतः अनुभव घेतात, अनुभव, आणि नंतर इतरांना सांगतात. तुका.